महाराणा प्रताप यांचे आदर्श घेऊन कार्य करावे, असे आवाहन माजी महापौर नलिनी चंदले यांनी केले. सात रस्ता येथील महाराणा प्रताप जयंतीनिमित्त रविवारी सकाळी त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यावेळी चंदले बोलत होते.
आज आपण महाराणा प्रताप जयंती करण्याचा उद्देश एकच आहे की तेव्हाचे राजे सर्व स्वतःच्या देशासाठी, स्व स्व स्वतःच्या सुरक्षेसाठी, स्वतःच्या जनतेच्या सुरक्षेसाठी लढत होते. त्याचप्रमाणे आपण आपल्या भारत देशासाठी सदैव सदैव आपण लढत राहायला पाहिजे. आपली भारत देश हा सुरक्षित राहायला पाहिजे त्याच्यासाठी, कारण महाराणा प्रताप हे लढवय्या होते, शूरवीर होते. त्यांच्यासारखं त्यांचे आदर्श आपण घ्यायला पाहिजे. एवढंच मी आजच्या दिवशी त्यांना सर्वांना मी शुभेच्छा देते. भारत.
यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria, Rashtrawadi काँग्रेसचे नेते सुधीर खरटमल, माजी नगरसेविका रेखा सपाटे, सिया मुलानी, करुणा ठाकूर, मनीषा माने, सुप्रिया लोमटे, प्रतीक्षा चव्हाण, विद्या हक्के, जयश्री गवळी यांच्यासह महानगरपालिकेतील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.